नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर Namo shetkari योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये जाण जाणून घेणार आहोत की याबद्दल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा झालेले आहेत आणि आता Namo shetkari योजनेचा हप्ता कधी जमा होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहेत. तर शेतकऱ्यांना आपण या व्हिडिओमध्ये तारीखसुद्धा सांगणार आहोत की कोणत्या तारखेला Namo shetkari योजनेचे पैसे हे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर Namo shetkari योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता जे आहे शेतकऱ्यांना आता जे आहे हा आता नोव्हेंबरचा शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे नोव्हेंबरच्या एकोणतीस किंवा अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान, अठ्ठावीस सत्तावीस नोव्हेंबरच्या दरम्यान जे आहे शेतकऱ्यांना Namo shetkari योजनेचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. कारण की पी एम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्याच्या नंतर आठ ते पंधरा दिवसानंतर जे आहे पी एम पी एम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्याच्यानंतर आठ ते पंधरा दिवसामध्ये Namo shetkari योजनेचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. त्याच त्यामुळे जे शेतकरी जे Namo shetkari योजनेच्या हप्त्याची वाट पाहत आहेत, तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये आता Namo shetkari योजनेचे पैसे लवकरच या ठिकाणी पुढील चार ते पाच दिवसामध्येच तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. तर याबद्दल जर Namo shetkari योजनेची तारीख जर फिक्स आली तर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर धन्यवाद.